लोकसभा निवडणुकीचा सातवा आणि अखेरचा टप्पा पार पाडल्यानंतर सर्वांना 4 जूनला लागणाऱ्या निकालाचे वेध लागले होते. पण अखेर काल लोकसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झाला आणि विजयी उमेदवारांच्या कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केला. पण महाराष्ट्रामध्ये दांडगा राजकीय अनुभव असणाऱ्या तर काही नव्यानेच तिकीट मिळालेल्या भाजपच्या उमेदवारांची या निवडणुकीत पिछेहाट झालेली पाहायला मिळाली. मराठवाड्यातील जालना लोकसभा मतदारसंघातून सलग 5 वेळा खासदार राहिलेले रावसाहेब दानवे यांचा काँग्रेसचे उमेदवार कल्याण काळे यांनी पराभव केला. तर तिकडं अमरावती लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसच्या बळवंत वानखेडे यांनी भाजप उमेदवार नवनीत राणा यांचा पराभव केला. तिकडं उत्तर मध्य मुंबई मतदारसंघातून नव्यानेच भाजपकडून निवडणूक लढवणारे उज्ज्वल निकम यांनाही पराभवाचा सामना करावा लागला. तिथं सुद्धा काँग्रेसनेच बाजी मारली असून तिथं काँग्रेसच्या वर्षा गायकवाड यांचा विजय झाला आहे. खरं तर सुरुवातीलाच भाजपने महाराष्ट्रात 40 पेक्षा जास्त जागा मिळतील असा दावा केला होता. मात्र सध्या महाराष्ट्रातील चित्र पाहता भाजपपेक्षा महाविकास आघाडीने सरशी घेतल्याचं चित्र आहे. खरं तर जगात 5व्या क्रमांकाची अर्थव्यवस्था म्हणून भारताला ओळख मिळवून देणाऱ्या भाजपाला अपेक्षित यश का बरं मिळालं नाही? उज्ज्वला योजनेअंतर्गत 1.5 कोटी महिलांना मोफत गॅस कनेक्शन दिलं जात असताना तसंच स्वच्छ भारत अभियानांतर्गत शौचालय बांधण्यासाठी एवढं अनुदान दिलं जात असतानाही भाजपला भारतात आणि विशेषतः महाराष्ट्रात अपेक्षित प्रतिसाद का मिळाला नाही? महाराष्ट्रात भाजपची आणि एकूणच महायुतीची एवढी पिछेहाट का झाली? याच्या मागची 4 प्रमुख कारणं आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. यंदाच्या लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपला समाधानकारक कामगिरी करता आली नाही. त्याच्या पाठीमागे एकूण 4 कारणं असून त्यातलं पहिलं कारण म्हणजे उमेदवारी जाहीर करण्यास विलंब. जागा वाटपाच्या वेळी उमेदवार जाहीर करण्यास काही ठिकाणी विलंब झाल्याने भाजपा आणि त्यांच्या मित्रपक्षांना फटका बसला. नाशिक लोकसभा मतदारसंघ हा महायुतीच्या उमेदवारांची लवकर घोषणा न झाल्याने चांगला चर्चेत आला होता. या जागेसाठी महायुतीत काहीसा गोंधळ असल्याची परिस्थिती निर्माण झाली होती. महायुतीकडून इथं छगन भुजबळ यांचं नाव देखील चर्चेत होतं, पण ऐनवेळी त्यांनी माघार घेतल्याने शेवटच्या टप्प्यात हेमंत गोडसेंना उमेदवारी देण्यात आली. महायुतीचा उमेदवार जाहीर करायला उशीर झाल्याने त्याचा फायदा ठाकरेंच्या शिवसेनेचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांना झाला. कारण महाविकास आघाडीकडून शिवसेना ठाकरे गटाने सुरुवातीलाच राजाभाऊ वाजे यांना उमेदवारी जाहीर केली होती. त्यामुळं राजाभाऊंना प्रचारासाठी तब्बल 2 महिन्यांचा कालावधी मिळाला होता. त्याची परिणती अशी झाली की या निवडणुकीमध्ये हेमंत गोडसे यांना पराभूत करून ते या निवडणुकीत विजयी झाले. महाराष्ट्रामध्ये BJPची पिछेहाट होण्यापाठीमागचं दुसरं कारण म्हणजे मतदारांना गृहीत धरणं. एकदा बहुमत मिळाल्यानंतर आपल्याला परत बहुमत मिळेल हा आत्मविश्वास असणं काही वावगं नाही किंवा तशी अपेक्षा ठेवणंही चुकीचं नाही. पण सतत मतदारांना गृहीत धरल्यास प्रत्येक वेळेस आपल्याला फायदा होईलच असं नाही. याचा प्रत्यय भाजपला लोकसभा निवडणुकीत मिळालेल्या जागेवरून येतो. आजचा मतदार पूर्वीपेक्षा अधिक जागृत झाला आहे. त्याला गृहीत धरलेलं आवडत नाही.
तो त्याची ताकद फारसं न बोलता अचूकपणे वापरीत असतो. यंदा महाराष्ट्रात मोदींच्या 2019पेक्षा अधिक सभा झाल्या. मोदींची सभा झाली म्हणजे तिथला उमेदवार निवडून येणारच असा एक समज झाला होता. पण मतदारांनी हा समज खोडून काढत काँग्रेसच्या आणि पर्यायाने महाविकास आघाडीच्या पारड्यात भरभरून मतं टाकली. खरं तर ग्राउंड लेवलला किंवा गाव पातळीवर काम करणाऱ्या लोकांच्या समस्या, तरुणांच्या समस्या, शेतकऱ्यांच्या आत्महत्या, शेतीमालाला हमीभाव याचा या निवडणुकीत फारसा उल्लेख झालेला पाहायला मिळाला नाही. शिवाय दिवसेंदिवस वाढणारी बेरोजगारी, हाताला काम नसल्याने त्यामुळे होणारं स्थलांतर, वाढती गुन्हेगारी, भ्रष्टाचार, अन्याय, अत्याचार यावर सुद्धा अद्याप समाधानकारक तोडगा निघालेला दिसत नाही. अशी सगळी परिस्थिती असताना केवळ मतदारांना गृहीत धरून किंवा यंदाही मोदी ब्रँड चालेल असं गृहीत धरून मतदानाला सामोरं गेल्याने BJPला आणि पर्यायाने महायुतीला त्याचा फटका बसला आहे. एकूणच या निवडणुकीमध्ये मोदी ब्रँडपेक्षा स्थानिक मुद्देच वरचढ ठरले असल्याचं दिसून येतं. तिसरं कारण म्हणजे फोडाफोडीचं राजकारण. महाराष्ट्रामध्ये शिवसेनेमध्ये उभी फूट पडली तेव्हा एकनाथ शिंदे 40 आमदार सोबत घेऊन सत्तेमध्ये सहभागी झाले आणि त्यानंतर मुख्यमंत्री देखील झाले. काही दिवसानंतर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये देखील बंड झालं आणि अजितदादा पवारांनी सुद्धा आपल्यासोबत काही आमदार घेऊन सत्तेत स्थान मिळवलं. त्यानंतर त्यांनी ही बंडखोरी स्वतःच्या मर्जीने केली का ती घडवून आणली असेही प्रश्न उपस्थित केले जाऊ लागले. तसंच यामध्ये भाजपचाच हात आहे अशीही चर्चा सुरू झाली होती. अखेर हे दोन्ही पक्ष भाजपनेच फोडले असल्याची कबुली devendra fadnavis यांनी जाहीरपणे दिली. मी पुन्हा आलो पण दोन पक्षांना फोडून आलो असं एका मुलाखतीत त्यांनी सांगितलं होतं. या पक्षफुटीचा फायदा भाजपला होईल असं काही भाजप समर्थकांना वाटत होतं, पण तसं झालं नाही. कारण खरं तर ही बंडखोरी महाराष्ट्राला अजिबात आवडली नाही. त्यामुळं सगळी सहानुभूती ठाकरेंच्या शिवसेनेला आणि शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मिळाली. चौथं कारण म्हणजे जरांगे फॅक्टर. मराठा आरक्षणाला विरोध करणाऱ्या उमेदवाराला लोकसभा निवडणुकीत पाडा असं जाहीर आवाहन मराठा आरक्षण नेते मनोज जरांगे पाटील यांनी केलं होतं. मग जरांगे पाटील यांच्या आवाहनाला प्रतिसाद देत मराठवाड्यातील अनेक गावात राजकीय नेत्यांना गावबंदी केली गेली. छत्रपती संभाजीनगरचा एक अपवाद सोडला तर मराठवाड्यातील सगळ्याच मतदारसंघामध्ये जरांगे फॅक्टरचा फटका महायुतीला बसला असल्याचं दिसून येतं. संभाजीनगरमधून निवडून आलेल्या भुमरेंविषयी बोलायचं झालं तर भुमरे आणि जरांगे पाटील यांचं जुनं नातं असल्याने जरांगे पाटील भुमरे यांना मामा मानतात. तसंच मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणादरम्यान सरकारचा प्रतिनिधी म्हणून भुमरे यांनी वेळोवेळी मध्यस्थी केली आहे. त्यांनी अनेकदा मराठा आरक्षणाच्या बाजूने भूमिका घेतली असल्याने त्यांना मराठा समाजाने साथ दिली आणि निवडून सुद्धा आणलं. पण दुसरीकडे ज्या जालन्यातून मराठा आरक्षणाचा लढा उभा राहिला त्याच जालना लोकसभा मतदारसंघात भाजपला मोठा फटका बसला. तिकडं परभणीत भाजपकडून तिकीट दिलेल्या महादेव जानकरांना देखील पराभवच पाहावा लागला.
परभणीत तर पंतप्रधान Narendra Modi यांची देखील सभा झाली होती आणि या सभेत मोदींनी जानकर हे माझे छोटे बंधू आहेत असा उल्लेख देखील केला होता. पण असं सगळं असतानाही सलग 2 वेळा खासदार राहिलेले ठाकरे गटाचे उमेदवार बंडू जाधव यांनी पुन्हा एकदा निवडून येत आपल्या विजयाची हॅट्रिक मारली आणि महादेव जानकर यांचा पराभव केला. तिकडं बीड लोकसभा मतदारसंघात पंकजा मुंडे विरुद्ध बजरंग सोनवणे अशी लढत झाली. बीडमधील ही लढत सरळ सरळ मराठा विरुद्ध ओबीसी अशी होती. त्यामुळं इथं मतांचं ध्रुवीकरण मोठ्या प्रमाणात झालं. त्याचा फटका पंकजा मुंडे यांना बसला असून बजरंग सोनवणे विजयी झाले. माध्यमांच्या प्रतिनिधींनी जेव्हा सोनवणे यांना विचारलं की जरांगे फॅक्टर इथं कामाला आला का, तेव्हा त्यांनीही 100% आला असल्याचं कबूल केलं. एकूणच उमेदवारी जाहीर करण्यास विलंब, मतदारांना गृहीत धरणं, फोडाफोडीचं राजकारण आणि जरांगे फॅक्टर या 4 प्रमुख कारणामुळं महाराष्ट्रात भाजपची पिछेहाट झाली आहे. खरं तर याच्या पाठीमागे इतरही काही कारणं सांगता येतील. त्यातलंच एक कारण म्हणजे महागाई. महागाईवर 10 वर्षापूर्वी मोदी यांनी रान उठवलं होतं. मात्र या 10 वर्षात जीवनावश्यक वस्तूंचे दर प्रचंड वाढले. ते रोखण्यास भाजप सरकारला यश मिळालं नाही. मोदी पंतप्रधान झाल्यापासून जगात भारताची प्रतिमा नक्कीच उंचावली आहे. त्यांनी अर्थव्यवस्थेमध्ये देशाला 5व्या क्रमांकावरून 4थ्या क्रमांकावर नेलं. तरीही देशातील गरिबी, बेरोजगारी या प्रश्नावर ठोस तोडगा काढण्यात किंवा उपाययोजना करण्यात ते कमी पडले. त्यामुळं यावर आता तरी भाजप सखोलपणे विचार करेल, चिंतन करेल आणि झालेल्या चुका सुधारून पुढे वाटचाल करेल अशी आशा आहे. जर झालेल्या पराभवातून धडा घेत भाजपने कृती आराखडा तयार करून काम सुरू केलं तर पक्षाला 3-4 महिन्यावर येऊ घातलेली विधानसभा निवडणूक जिंकणं फारसं अवघड जाणार नाही. आशा करतो की महाराष्ट्रामध्ये भाजपची पिछेहाट का झाली हे तुमच्या लक्षात आलंच असेल. ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.